Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अमेरिकेत आरक्षणासंदर्भात काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी एक वक्तव्य केलं होतं. यावरून शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार आणि प्रवक्ते संजय गायकवाड हे आक्रमक होत त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यानंतर भाजपचे नेते आणि खासदार अनिल बोंडे यांचीही जीभ घसरल्याचे पाहायला मिळाले. राहुल गांधी यांची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे असे अनिल बोंडे म्हणाले. जो राहुल गांधीची जीभ छाटेल त्याला अकरा लाखांचे बक्षीस देणार असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यावरून पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी व पुरंदर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने शिवतीर्थ चौक सासवड या ठिकाणी आमदार गायकवाड व खासदार बोंडे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला आहे. तसेच महायुतीचे आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पुरंदर तालुका अध्यक्ष प्रदीपांना पोमन, महिला अध्यक्ष सुनीता काकी कोलते, युवक अध्यक्ष चेतन महाजन, विद्यार्थी अध्यक्ष अवधूत रणवरे, माननीय सभापती विठ्ठल आबा मोकाशी, संभाजी नाना काळाने, नगरसेवक अजित जगताप, विजय वडणे, सागर जगताप, संतोष जगताप, संतोष खोपडे, रोहित इनामके, ओबीसी सेल अध्यक्ष संजय टिळेकर, अनुसूचित जमाती अध्यक्ष सोपान रणपिसे, कल्याण जेदे, चंद्रकांत धायगुडे, अध्यक्ष माऊली यादव, उपाध्यक्ष विकास इंदलकर, युवक काँग्रेस प्रवक्ते सूरज गदादे, दत्ता शिंदे, अक्षय कटके, अक्षय बोरकर, राहुल जगताप, मयूर जगताप, दत्ता निंबोरे, विकास कामते, स्वप्नील काळे, शहर उपाध्यक्ष संतोष जगताप, चंद्रकांत बोरकर, विशाल कांबळे, हर्षद निगडे, सुहास बेंगळे, रफिकभाई शेख, सतीश काळे, साईराज कोलते, अनिल जाधव, विजय जगताप, आशुतोष जगताप, सौरभ जाळिंद्रे, सौरभ वडणे, विकास कर्णवर, अतुल महाजन, सुनील नाना जगताप, संजीवन जगताप, लीगल सेल जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट पूनम शिंदे, तालुका महिला उपाध्यक्ष मंजुषा गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
यांच्याबद्दल जे आपल्या राज्यात आणि देशातच संबंध जी काँग्रेस पक्षाची जी वाटचाल घोडदौड जी चांगल्या पद्धतीने चालू आहे, तर लोकशाही मार्गानं इलेक्शन आता येणाऱ्या काळात आहेच विधानसभेची, तर मग लोकांचं लक्ष विचित्र का विचलित करण्यासाठी राहुल गांधी जे बोलले त्याच्यावर अभ्यास कुठल्याही प्रकारचा न करता जे संजय गायकवाड आणि अनिल बोंडे खासदार आहेत ते जे बोलले त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. केंद्र सरकार, राज्य सरकार आज प्रदीपांना देशात आज राज्यात वाढती बेरोजगारी, महागाई हे प्रश्न सोडून इलेक्शनच्या ऐन टायमिंगला हे काय लोकांचं कारस्थानच आहे. इलेक्शन आल्या की कुठल्याही प्रकारच्या समाजात तेढ निर्माण करायचं आणि इलेक्शनला सामोरं जायचं, तर महाराष्ट्रातली जी जनता आहे ती सुज्ञ आहे. या येणाऱ्या काळात महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही आणि मा महागाई.
ते सर्वांचे मार्गदर्शक राहुलजी गांधी, जे स्वतः कॅम्ब्रिजसारख्या विद्यापीठातून शिकून प्रगल्भपणे समता, बंधुता आणि एकता या देशात नांदावी यासाठी सतत प्रयत्नशील असतात आणि अशा नेत्याच्या काही आरक्षणाविषयी केलेल्या भाष्यावरती त्याचा विपर्यास करून महायुतीतील हे आठवी नापास नेते काही अपशब्द बरळतात. विशेषतः तो संजय गायकवाड हा नेहमीच अशा बेताल वक्तव्य करण्यासाठी माहीर आहे, तरीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री स्वतः जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतात. या गोष्टीचा जितका निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे, परंतु ह्या असल्या महायुतीतल्या सर्व वाचाळ वीरांना त्वरित अटक व्हावी व त्यांना त्यांचं सदस्यत्व रद्द करावं अशीच या ठिकाणी काँग्रेस पुरंदर काँग्रेस कमिटीच्या वतीने व पुणे जिल्हा ओबीसी काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा निषेध करून अशा आशा व्यक्त करू की, की यांच्यावर जल लवकरात लवकर कारवाई होईल. जय हिंद, जय भारत. नीम का पत्ता कड़वा है,
आज या ठिकाणी पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युथ काँग्रेस आणि विविध सेल यांच्या वतीनं गेले दोन दिवस आठवडाभर जे या देशाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भात जे बेताल वक्तव्य या वाचाळवीरांनी केले त्याचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं शॉर्ट टर्ममध्ये आम्ही इथं एकत्र आहोत. शेवटी मला दुःख आहे की कित्येक वेळा यांचा निषेध करावा लागतोय, कारण आपल्याला आठवत असेल की पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात सोशल मीडियाच्या वतीनं किंवा त्या माध्यमातून काही जर पोस्ट आल्या तर त्याला अटक करण्याची भूमिका या केंद्र सरकारने केली आहे. परंतु बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड असेल आणि बोंडे असतील यांचा मात्र कुठल्याही परिस्थितीत निषेध नव्हे तर त्यांनी माफीसुद्धा मागितली नाही. मला केंद्र सरकारच्या गृहमंत्र्यांना विचारायचं आहे तर यामध्ये आपण हे खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का, लोकशाही आहे का तर या मला सांगायला वाटतं की निश्चित नाही आहे, कारण अधिकारशाही यामध्ये या केंद्र सरकारची चाललेली आहे. म्हणून मला जाहीर निषेध व्यक्त करायचा आहे, कारण चारसो पार हा त्यांचा घोषणा अत्यंत बेताल ठरलेली आहे, फोल ठरलेली आहे आणि मग बी जे पी सरकार आणि त्याचं काही सरकार त्यामध्ये असंच दाखवते की राहुल गांधींना बदनाम करायचंय. याच्यापूर्वी तुम्हाला माहिती.
राहुलजी गांधी यांच्या संदर्भात शिंदे गटा मिंदे गटाचे आणि शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि भाजपचे दुसरे एक माजी खासदार का विद्यमान खासदार मला माहीत नाही, त्यांनी सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे. संजय गायकवाड काय म्हणाले, त्यांची जीभ छाटेल त्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देतो. अरे त्याला म्हणा तू मिंदे गद्दार, तू स्वतः जीभ छाट ना, दुसऱ्याला काय छाटायला तो अकरा लाख रुपयाचं बक्षीस देऊन? तुझ्यात दम आहे तर तू समोर ये आणि राहुल गांधीची जीभ छाटून छाटून दाखव. आम्ही काँग्रेस कार्यकर्ते तुझ्या घरात घुसून तुला नाही उघडा नागडा केला तर काँग्रेसची अवलाद सांगणार नाही. आणि दुसरे एक खासदार अनिल बोंडे काय म्हणतात, जिभेला चटके दिले पाहिजेत. अरे तुम्ही या जिभेला चटके द्या, मग बघा काय होतं त्याचे परिणाम. अख्खा महाराष्ट्र नाही भारत देश, भारत देशामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी बेताल वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करायची. मेन जे विषय आहेत महागाई, बेरोजगारी यांच्या.
काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ है,
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
या गद्दार आमदार खासदारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या गद्दार आमदार खासदारांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो. आज देशाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे आदर्श नेते खासदार राहुलजी गांधी यांनी अमेरिकेमध्ये दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असं वाक्य केलं होतं की या देशामध्ये सरकारकडून ज्यावेळेस सर्व नागरिकांना एक समान संधी आणि समान अधिकार सर्व गोष्टी मिळतील, शासन समान मिळेल, त्यावेळेस आम्ही समान नागरिक कायदा करण्याचा त्या ठिकाणी विचार करू. परंतु त्या वाक्यांचा विपर्यास करून ज्या सरकारनं ना जनतेची जबाबदारी घेतली, ना या सरकारनं या प्रशासन म्हणून मणिपूरमध्ये चाललेल्या चार वर्षापासून होणाऱ्या अत्याचाराची जबाबदारी घेतली, त्याच सरकारनं राहुल गांधींच्या त्या वक्तव्याचा मात्र विपर्यास केला. या बीजेपी सरकारच्या संजय गायकवाड आणि अनिल बोंडे या महायुती सरकारच्या, म्हणजे जे सरकार खोके घेऊन असंवैधानिक रीतीने त्या ठिकाणी जन्मलेलं आहे, या बेवारस आणि लावारस सरकारच्या खासदारांकडून आणि आमदारांकडून राहुल गांधीजींची जीभ छाटण्याचं आणि जिभेला चटके देण्याचं बेताल वक्तव्य होत असताना संवैधानिक पदावरती बसलेले राज्याचे गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री मात्र मूग गिळून गप्प बसलेले दिसतात. मग त्यावेळेस आम्हाला वाटतं मनुस्मृतीमध्ये ज्या पद्धतीने दंडसंहिता त्या ठिकाणी आकारली आहे त्याच पद्धतीने तुम्ही राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याची भाषा करताय. राहुल गांधीजींना त्या ठिकाणी ज्यांची जीभ त्या ठिकाणी जो कापून आणेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस देण्याची भाषा करताय. मला वाटतं कुठेतरी तुम्ही त्या भटांच्या पिलावळीसारखं आणि अनाजी पंतांच्या पिलावळीसारखं त्या मनुस्मृतीच्या बगलेला जाण्याचा प्रयत्न करताय. पण हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं चालणारं राज्य आहे आणि याच विचारावरती राहुल गांधींनी सुद्धा देशामध्ये भारत जोडो यात्रा केली आणि त्याचंच फळ म्हणून देशामध्ये आज विरोधी पक्षनेते पदापर्यंत राहुल गांधीजी त्या ठिकाणी पोहोचले आहेत. आणि याच पदाला तुम्हाला काहीतरी टोचतंय, विरोधी पक्षनेता आपल्याला सांगतोय, विरोधी पक्षनेता आपल्या समोर बसलाय.